नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद पदभरती 2023 या बाबतीत एक नवीन वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, जे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण याबाबत माहिती पाहिलेली आहे. जर पाहिली नसेल तरी देखील तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा माहिती देऊ इच्छितो. जिल्हा परिषद पदभरती 2023 अंतर्गत ऑनलाईन परीक्षा होणे बाकी असलेल्या उर्वरित संवर्गांचे IBPS कंपनीकडून प्राप्त झालेले ऑनलाईन परीक्षेचे संभाव्य वेळापत्रक पुढील प्रमाणे आहे. तुमच्या ज्या परीक्षा राहिल्या होत्या, आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेवक पुरुष हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी यांच्यामधून, आरोग्य सेवक महिला आणि कंत्राटी gramsevak या चार संवर्गांच्या परीक्षा तुमच्या बाकी होत्या. त्या आता परीक्षा 10, 11 व 12 जूनला आरोग्य सेवक पुरुष या पदाची 9 सत्रामध्ये परीक्षा होणार आहे. त्यानंतर आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्यामधून 13, 14, 15 जून 2024 रोजी 8 सत्रामध्ये होणार आहे. आरोग्य सेवक महिला या पदाची 16 जून 2024 रोजी 2 सत्रामध्ये परीक्षा होणार आहे आणि त्यासोबतच gramsevak या पदाची 16, 18, 19, 20 व 21 जून 2024 रोजी 12 सत्रामध्ये gramsevak या पदाची परीक्षा घेतली जाणार आहे. अशी एकूण तुमचा 10 ते 21 जून या कालावधीमध्ये संपूर्ण परीक्षेचा कार्यकाळ आयोजित IBPS कंपनीकडून जिल्हा परिषद यांना कळवण्यात आलेला आहे. त्याबाबतचं हे कालच्या तारखेमध्ये वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, या परीक्षेबाबत अजून एक महत्त्वाची माहिती तुम्हाला देऊ इच्छितो की जे जिल्हे पेसा अंतर्गत येतात त्यांची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही, फक्त नॉन पेसाचीच परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पुढे माहिती पाहणार आहोत की आरोग्य सेवक पुरुष 40%, 50% या पदांसाठी कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहे आणि पेसा क्षेत्रातील जिल्ह्याची परीक्षा केव्हापर्यंत होऊ शकते. तर बघा मित्रांनो, हे जे टाइम टेबल आहे ते तुम्ही पाहिलंच असेल. हे जे या ठिकाणी जिल्हे देण्यात आलेले आहे नॉन पेसाचे आहे सर्व सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहे ते नॉन पेसामधील जिल्हे आहे आणि या जिल्ह्यांचीच आता आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेवक पुरुष, हंगामी फवारणी क्षेत्र, आरोग्य सेविका आणि gramsevak या पदाची परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता आरोग्य सेवक पुरुष या पदासाठी 96,882 विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहे आणि हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्यामधून जे विद्यार्थी आहेत ते 78,754 विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. तर या दोन्ही पदांची परीक्षा 9 शिफ्टमध्ये आणि 8 शिफ्टमध्ये घेतल्या जाणार आहे. कोणत्या तारखेला? 10, 11, 12 आणि 13, 14, 15 जून 2024 रोजी दोन्ही पदांसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहे. आरोग्य सेवक पुरुष 40% या पदासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये 17,911, पालघर 11,007, नाशिक 17,579, बीड 2616, Dharashiv 1417, Raigad 8290, Latur 2844, Kolhapur 9375, Yavatmal 18023, Gadchiroli 344, Nagpur 2677, Wardha 5188, Parbhani 948, Jalgaon 132, Buldhana 3592, Bhandara 5516, Chandrapur 4879, Ratnagiri 4815, Amravati 907, Jalna 13874, Washim 2411, Solapur 7645, Pune 28209, Sangli 1871, Satara 20865. अशा पद्धतीनं आरोग्य सेवक पुरुष 40% या पदासाठी या जिल्ह्यांमध्ये एवढी अर्जांची संख्या प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचे की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती अर्जांची संख्या प्राप्त झालेली आहे. तर आता बघूया आरोग्य सेवक पुरुष 50% या पदासाठी किती अर्ज प्राप्त झालेले आहे. नांदेडमध्ये 1150, पालघर 1610, नाशिक 6448, बीड 3023, धाराशिव 4905, रायगड 2779, लातूर 4837, सिंधुदुर्ग 3001, कोल्हापूर 5008, यवतमाळ 4018, गडचिरोली 4959, नागपूर 2762, वर्धा 2823, परभणी 224, जळगाव 4061, बुलढाणा 9533, भंडारा 1133, चंद्रपूर 1226, रत्नागिरी 1050, अमरावती 3374, जालना 6762, वाशिम 1292, सोलापूर 1504, पुणे 2898, सांगली 10985, सातारा 9447, अकोला 3052, धुळे 2748. तर मित्रांनो, ही जी अर्जसंख्या आहे ते जिल्ह्यानुसार आरोग्य सेवक पुरुष 50% या पदासाठीची आहे. तर आता बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहिलं की नॉन पेसामधील कोणते कोणते जिल्हे होते, तर आता पेसामधील कोणते कोणते जिल्हे आहे असे एकूण 13 जिल्हे येतात. Maharashtra राज्यातील पेसा कायदा लागू असलेले अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत ते पेसा कायदा लागू असलेले जिल्हे आहेत. मित्रांनो, या 13 जिल्ह्यांची परीक्षा सध्या होणार नाही. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो आहे की सर, जे पेसा क्षेत्रातील जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची परीक्षा होणार नाही का? तर मित्रांनो, त्यांच्यासाठी एकच उत्तर आहे की जोपर्यंत पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांचा निकाल लागत नाही, जी रीट याचिका कोर्टामध्ये दाखल झालेली आहे त्याच्यावर निकाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या जिल्ह्यामधील परीक्षा होणार नाही. मित्रांनो, आता जी कोर्टात केस चालू आहे, रीट याचिका दाखल केलेली आहे पेसा संदर्भातली, त्याची सुनावणी 25 मे 2024 रोजी होणार आहे. त्या 25 मेला काय निर्णय येतो ते आपण पाहूया. त्याबद्दल जशी माहिती मला मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. पण सध्या या 13 जिल्ह्यांची परीक्षा होणार नाही. जे नॉन पेसामधील जिल्हे आहेत त्यांचीच परीक्षा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर आता जे नॉन पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांची परीक्षा होणार आहे त्यांचे जे एक्झाम हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. त्याबाबत जशी मला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि इतर नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.